हॅलो फ्रेंड्स, सो आज आपण जाणार आहोत कोल्हापूर ते मालवण, पण फिरायला नाही, सो मस्त मस्त खाण्याची चव घेण्यासाठी. कोल्हापूर ते मालवण या रेस्टॉरंटमध्ये आपण जाणार आहोत. तिथे कोल्हापूर आणि मालवण या ठिकाणच्या मस्त आणि चविष्ट अशा पदार्थांचा आनंद घेण्यासाठी. सो हे बघा, मस्त अशी थाळी आहे इथे. सो बघूया यांचं ॲम्बियन्स कसं आहे. खूपच मस्त आहे. इथे गर्दी पण दिसते खवय्यांची. सो यांचा ॲम्बियन्स जर तुम्ही बघाल तर मस्त असं कौलारू घरा टाईप आहे आणि इथे अशा खिडक्या आहेत आणि खूपच मस्त कोझी असं ॲम्बियन्स आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा पण एक देखावा उभारला आहे. आणि इथे तुम्ही जर स्टार्टिंगला बघितलं तर ही बेल आहे. इथे असे खेकडे पण तुम्हाला बघायला मिळतील. हे जिवंत आहेत. तुम्ही याच्यातले चूज पण करू शकता खेकडा कुठल्या साईजचा तुम्हाला हवा असेल तर. सो हा बघा, मस्त खेकडा असा बघतोय तुमच्याकडे. का रे बघतो काय, मस्त मस्त खाण्याची चव घेणार का? सो आपण बघूया ह्यांच्या मेनूमध्ये काय काय आहे. ह्यांच्या मेनूमध्ये खूपच अशी व्हरायटी आहे. फिशची पण आहे, तसेच चिकनची पण आहे. सो अशा ह्यांच्या थाळ्या आहेत. ह्या खूप अशा व्हरायटीच्या थाळ्या आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये मटण आहे, चिकन आहे. सो ह्याच्यातलं आम्ही हे खरडा प्रॉन्स मागवलं आहे. खूपच युनिक अशी डिश आहे. यांच्याकडे प्रॉन्स ठेचा पण आहे. सो त्यापैकी आम्ही प्रॉन्स खरडा ही डिश मागवली आहे. यांच्याकडे बटर गार्लिक प्रॉन्स पण आहे. सो मी तुम्हाला टेस्ट करून सांगतो की कशी आहे. चवीला तर खूपच मस्त वाटली मला. अगदी तिखट पण नाही, एकदम प्रॉपर टेस्ट जी असते तशी आहे. खरडा प्रॉन्स नक्की ट्राय करा ही. खूपच मसाला पण खूपच मस्त होता याचा. त्याच्यानंतर आम्ही इथे बघितलं की हे स्टार्टर मेनू पण आहे त्यांचे. असे जे फिश फिंगर, लॉबस्टर बाईट. ते आणि ही बघा आमची थाळी आली आहे. खूपच मस्त आणि एकदम भरलेली अशी रावस थाळी. त्याबरोबर आम्ही वडे घेतले आहेत. सो ही आहे आगरी थाळी. या थाळीमध्ये तुम्हाला काय काय आहे मी सांगतो. सो हे आहे आगरी प्रॉन्स मसाला, बघा मस्त एकदम दिसतोय. हे आहे अंडा ग्रेव्ही, आगरी अंडा ग्रेव्ही. हा जवळा आहे, सोलकढी आहे, हा खिमा आहे चिकन खिमा. ह्याच्यानंतर हा तांबडा रस्सा आहे आणि हे मच्छीचं टिकलं आहे. आणि हा आहे चिकन मसाला, आगरी चिकन मसाला. त्याच्या प्र त्याच्यानंतर आहे बोंबील तळलेले, राईस आहे, वडे आहेत. जर तुम्हाला वडे नको असेल तर भाकरी पण आहे, चपाती पण आहे ऑप्शनला. सो भक्ती तुम्हाला सांगेल टेस्ट करून की कसं आहे. पहिला बाईट सो बिग थम्सअप. भक्तीला खूपच आवडलं टेस्ट वाईज आणि तिने थोडं थोडं असं टेस्ट करण्यासाठी घेतलं आहे.
नमस्कार, मी सुनील पाटील, कोल्हापूर ते मालवणचा ओनर. बरेच ठिकाणी कसं तुम्हाला बरेच रेस्टॉरंटमध्ये मालवणी ठिकाणी बरेच ठिकाणी भेटतं करून, पण आम्ही कसं आमचं स्पेशालिटी म्हणजे आम्ही कोल्हापूर आणि मालवण दोन्ही एकाच ठिकाणी तुम्हाला अंडर वन रूफ तुम्हाला दोन कुझिन भेटतील इकडे करून. आमचं स्पेशालिटी म्हटलं तर आमच्याकडं भरपूर प्रकारचे कोल्हापूरच्या भरपूर थाळ्या आहेत, जसे की काळा मटण थाळी आहे, अं, खरडा थाळी आहे, कोल्हापुरी फ्राय थाळी आहे, आमचं तांबडा पांढरा रस्सा हे आमचं खूप फेमस आहे. आणि तसंच त्यामध्ये मालवणचं असं बघायला गेलं तर सुरमई थाळी, परत पॉम्फ्रेट थाळी, बोंबील थाळी आणि लॉलीपॉपमध्ये पण आमच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत करून, इवन प्रॉन्समध्ये पण आमच्याकडे भरपूर व्हरायटी आहेत. तर एकदा तुम्ही नक्की या, कोल्हापूर ते मालवणला व्हिजिट करा आणि तुमचा फीडबॅक द्या. हे एक्झॅक्टली कोल्हापूर ते मालवण हे एक्झॅक्टली श्रेयस टॉकीजला, Shreyas garden, L B S road, Ghatkopar वेस्टला आहे करून. आणि आमचा माझा नंबर आहे nine eight two one three six three one four one.
Dining booking आहे का तुमच्याकडे?
डायनिंग बुकिंग नाही आमचं, आम- आमच्याकडे सर्व्हिस म्हणजे कसं फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिस आहे बरोबर.
चालेल. जर तुम्हाला या नवनवीन खाण्याचा आनंद घ्यायचा असेल तर नक्की विजिट करा कोल्हापूर ते मालवण ह्या रेस्टॉरंटला, जे की आहे घाटकोपरमध्ये नित्य.